हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज स्वराची पण स्कूल ओपन होणार आहे. तर तिला 15 दिवस सुट्ट्या होत्या, तर आता तिची स्कूल चालू होणार आहे. तर आज मिस्टरांना पण उपवास आहे गुरुवारचा. तर मग येथे मला भगर पण करायची आहे.
येथे मिस्टर स्वराच्या कपड्यांची प्रेस करत होते. तर स्वराची आज स्कूल ओपन होणार होती ना, तर मग तिच्या कपड्यांची पण प्रेस करत होते ते. तर मग त्यांना आज उपवास असल्यामुळे मग आज मी भगरच करत होते. मिस्टरांच्या टिफिनला पण भगरच देणार आहे आणि स्वराला पण भगरच देणार आहे. तिची स्कूल सकाळ दुपारी 1 वाजेपर्यंतच आहे. सर्वात आधी मी सर्व काही भगर अशी भाजून घेत होते. तर भगर भाजल्यानंतर, छान अशी भाजल्यानंतर मग एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर भगर भाजल्यानंतर आपली भगर पण अशी खूप अशी छान खरपूस पण लागते. तर मग त्यानंतर मी इथे बटाटे पण कट करून घेतलेले होते. तर मिस्टरांना भगरीमध्ये बटाटे आवडतात, त्यामुळे मग मी थोडे बटाटे पण कापून आणि त्यामध्ये तेलामध्ये टाकून घेतलेले होते. तर येथे मी शेंगदाण्याचा आणि मिरचीचा कूट तयार करून घेतलेला होता. तर मग ते बटाटे थोडेसे असे नरम झाल्यानंतर मग मी शेंगदाण्याचा आणि मिरचीचा कूट त्यामध्ये टाकून घेतलेला होता. दोन्ही पण असे छान असे परतून घेतले. मग त्यानंतर थोडं पाणी घालून आणि पाणी गरम झाल्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला भगर टाकून घ्यायची आहे. मी इकडं भगर करेपर्यंत मग मिस्टर स्वराचं पण तयारी करत होते. तर सर्व काही तिचे कपडे वगैरे त्यांनी घालून दिलेले होते. तर आता सॉक्स घालत होते. तर शंभूला पण येथे चहा आणि दूध दिलेलं होतं. तर त्याचं चहा आणि दूध सकाळी लवकर त्याला लागत असतं, त्यामुळे मग चहा आणि दूध दिलेलं होतं. तर भगर आणि ते पण छान अशी शिजलेली होती. तर मग स्वराचा टिफिन पण रेडी झालेला होता. तर स्वराची स्कूल बस ही 8:30ला येत असते. तर त्यामुळे मग येथे तिचं आवरून अन बाहेर शंभू पण खेळत होता. तर स्कूलच्या बसची वाट बघत होते. तर इथे शंभूचं पण खेळायचं चाललेलं होतं आणि शंभूची आंघोळ पण बाकी होती. तर मग त्यानंतर स्वरा गेल्यानंतरच मग त्याला पण आंघोळ घालून दिलेली होती मी. गेटमधून बाहेर गेल्यानंतर त्याला खूप असं आनंद होतो आणि खेळायला पण छान वाटतं, त्यामुळे तो गेटमध्ये आत लवकर येत नाही. मग त्यानंतर स्वराची पण स्कूल बस आलेली होती, तर मग ती पण गेलेली होती. आणि हा व्हिडिओ, पुढचा व्हिडिओ हा दुसऱ्या दिवसाचा आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आता स्वराला आज स्वराचं पण लसीकरण आहे. तर ती 5 वर्षाची झाली पूर्ण, तर मग तिचंवालं लसीकरण आहे. तर चला, आपल्याला अंगणवाडीमध्ये जायचं आहे. हाय.
तर चला आता त्यांना पण, त्यांचं पण दोघांचं पण आवरलेलं आहे आणि त्यांना टोप्या पण घालून दिले. ऊन पण वाढलेलं आहे, त्यामुळे मग आता इथून पायी पायीच जायचं आहे. तर चला. हाय हा, 5-10 मिनटाच्याच अंतरावरती अंगणवाडी आहे. मग तेथे तिचं लसीकरण आहे, तर त्या अंगणवाडीत मग लसीकरण केलं जातं.
येथे सर्व आमचं आवरल्यानंतर मग आम्ही लसीकरणासाठी बाहेर निघालेलो होतो. तर शंभू आणि स्वरा पण चालले होते पुढं. तर येथे अंगणवाडीमध्ये आल्यानंतर सर्व काही छोटे छोटेच मुलं होते, तर त्यांचं पण लसीकरण तेथे होते, त्यामुळे मग ते पण आलेले होते. तर येथे अंगणवाडीच्या मॅडम त्यांचे फोटो काढत होते, तर शंभू पण तेथे बसलेला होता. तर अंगणवाडीमध्ये खूप अशी खेळण्याच्या वस्तू पण होत्या. तर येथे शंभूला ती खुर्ची, छोटीशी खुर्ची दिसलेली होती, तर त्यांना तो खुर्ची घेऊन आला आणि त्या खुर्चीवरती बसलेला होता. तर त्यानंतर लसीकरण झाल्यावर आम्ही घरी आलो. तर स्वरा झोपल्यानंतर तिचा पाय जास्त दुखायला लागलेला होता. तर तिला असं चालता पण येत नव्हतं, खूप असा त्रास होत होता तिच्या पायाला. तर त्यानंतर तिनं संध्याकाळी ती जेवण पण करत नव्हती. तर मग तिचे बाबा गावात गेले आणि तिच्यासाठी छोटा केक पण घेऊन आले. तर बघा, ती वडिलांची माया कितीही असते, आई पण करते, पण मग वडिलांचं प्रेम तेही वेगळंच असतं. तर तिला काजू कतली आणि छोटा केक तिनं सांगितलेला होता. तर आम्ही तिला खूप बोलत होतो का हे जेवण कर, ते जेवण कर, नाही. मग तिचे बाबा बोलले की म्हणे तुला मी एक छोटा केक घेऊन येतो. तेव्हा मग ती उठली आणि केक खायला तयार झाली. तर येथे शंभू पण त्याला वाटलं बड्डे आहे, तर तो केक कापत होता, असा कट करत होता. तर हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर मग त्यानंतर मग तिला थोडं चालायला यायला लागलं होतं, तर मग ती अशी हळूहळू चालत होती. तर तिच्या बाबांनी स्वराला गिफ्ट पण घेतलेलं होतं. तर तिचा सेकंड नंबर आलेला होता, तर ऑनलाईन गिफ्ट मागवलेलं होतं. तर ही कंपास बॉक्स आहे. तर ती कंपास बॉक्स फ्लिपकार्टवरतूनच ऑनलाईन मागवलेली आहे. स्वराचं गिफ्ट आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला भेटूया, बाय.